तर राम राम मंडळी, सर्वस्यापि भवेद्धेतु म्हणून आपण 2025 या वर्षात पदार्पण केलं. शिवा आणि मुकेश या दोघांना घेऊन आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच पाटणादेवी या ठिकाणी जात आहोत. तर आम्ही येऊन पोचलो चाळीसगाव. भूक लागली होती म्हणून एक चटपटा नाश्ता सेंटर म्हणून दुकानावर थांबलो. कारण आधी पोटोबा मग विठोबा. भुरा काही फोन ठेवत नव्हता आणि आम्हाला खायचे होते पोहे, पण आटे काही पोहे होता नाहीत. मग मुकेश आणि मी चर्चा केली आणि शेवटी कचोरी करोडोना व्यवहार करा त्या फोनवर काय माहिती कचोरी खावं की भो.
हाव काय करोडो.
मग ते पुढला प्रवासला सुरुवात करी. या दोघांना कचोरी आवडलेली होती, पण मला ती काही जराशी बी पटणी नाही भो. नुसती फिक्की पापडी, मसाला ना पताडा नाही. मुकेशला काही या साईडने व्हिडिओ काढलेला आवडत नव्हतं. मग तो म्हणे आत बदल, म्हणजे दुसऱ्या साईडकडून व्हिडिओ काढा. मग इकडून व्हिडिओ काढला, थोडं त्याच्या मनासारखं होऊ दिलं. मग गप्पा टप्पा करत गवताळा औट्रम घाटा अभयारण्य पाटणादेवीच्या मुख्य प्रवेशद्वारपर्यंत येऊन पोहोचलो. या ठिकाणी आल्यानंतर गाडी पार्क केली, प्रसाद वगैरे घेतला. मग मुकेश, मी आणि शिवा मातेच्या दर्शनासाठी आम्ही पुढे निघालो. प्रसाद वगैरे घेतला. ते पिशवी सांभाळणं खूप अवघड होत होतं, कारण रस्त्यातून जाताना खूप माकडं होती. जेव्हा कधी येशाल तर यांच्यापासून सांभाळून, नाहीतर म्हणशाल आटे होती कुठे गई प्रसादाची पिशवी बरं. यांच्यापासून वाचून पुढे आलो. शिवाला म्हटलं एक मस्त व्हिडिओ काढ भाऊ, आपण रील टाकू. पण इथाही घाबरत थांबले काय माहिती बाजूला. म्हणतो उभं जाऊ दे, काही व्हिडिओ काढ नको, चाल म्हणतं पहिले आपण दर्शन लिहिलो. तर चाळीसगावपासून अवघ्या 18 किलोमीटर अंतरावर गवताळा औट्रम घाटामध्ये सुंदर असं चंडिका मातेचं हे मंदिर आहे. हेमाडपंथी मंदिर आहे. सुंदर असं नक्षीकाम, कोरीवकाम या मंदिरात आपल्याला बघायला मिळतं. दर्शन वगैरे घेतले आणि मग नारळ फोडायला मागच्या साईडला गेलो. बघ आता इथं काय किस्सा झाला तो. खरं तर ती जी मुलगी बोलली ती बरोबरच बोलली. मुकेश म्हणे ती मला बघूनच का बरं बोलली. म्हटलं जाऊ दे भाऊ, सोड विषय. आणि मुकेश तर तो संताप मग इकडे फोटोशूटवर निघाला. बघा शिवाला काय म्हणतोय.
दोजो.
तर अशा प्रकारे आपला पहिला ब्लॉग या ठिकाणी संपला मित्रांनो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.